अरे बाळा, हे बघ, आपण झाडांना पाणी घालत आहोत ना? हो आई. झाडांना रोज पाणी द्यायला हवं ना? अगदी बरोबर. झाडांना पाणी, माती आणि सूर्यप्रकाश लागतो, तेव्हाच ते वाढतात. आणि पक्ष्यांना काय लागतं आई? पक्ष्यांना दाणे, पाणी आणि घरटी लागतात. बघ, आपण खिडकीवर दाणे ठेवलेत ना त्यांना खायला. हो आई. मग प्राण्यांना काय लागतं? प्राण्यांना अन्न, पाणी आणि राहण्यासाठी सुरक्षित जागा लागते. आपण त्यांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. मग मी रोज दाणे घालणार पक्ष्यांसाठी आणि झाडांना पाणी घालणार. वा, खूप चांगलं.